खोपोली शहरातील भटक्या श्वानांच्या निर्बिजीकरण उपक्रमाची सुरुवात. खोपोली शहरात भटक्या श्वानांची वाढती संख्या आणि श्वानदंशाच्या घटना नियंत्रित करण्यासाठी नागरिकांच्या वाढत्या मागणीच्या अनुषंगाने खोपोली नगर परिषदेच्या वतीने श्वानांचे निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज व्हॅक्सिनेशन मोहीम राबवण्याचा संकल्प मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केला असून त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या तरतुदीनुसार पेट्स फोर्स या संस्थेची नियुक्ती केली आहे. खोपोली शहरातील समाज मंदिर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मोहिमेस सुरुवात करण्यात आली. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, सामाजिक कार्यकर्ते विजय तेंडुलकर, जैन संघटनेचे किशोर ओसवाल, गोरक्षक तथा प्राणीमित्र हनीफ कर्जीकर, अमोल ठकेकर, श्रीकृपा ॲक्वेरियमचे प्रवीण शेंद्रे, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच जागरूक नागरिक या मोहिमेत सहभागी झाले होते. खोपोली शहरातील भटक्या श्वानांना टप्प्याटप्प्याने विभागवार सुरक्षित पकडण्यात येणार असून त्यांना रेस्क्यू व्हॅनमधून निर्बीजीकरण केंद्रात नेण्यात येणार आहे.
आता नगर परिषदेचा मी कार्यभार घेतल्यानंतर आपण आता पाहिलं असेल की शहरामध्ये वीस घंटागाड्या असलेला आपण नवीन ठेकेदार नेमला, त्याच्यामुळे शहरामध्ये वेळोवेळी घंटागाडी पोहोचत आहे आणि आरोग्याची ती एक समस्या आपण मार्गी लावलेली आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये जे काही भटके कुत्रे असतात त्याची समस्या अनेक नागरिकांना रात्री अपरात्री एकटं जात असताना होत असते. त्याचं समाधान करावं म्हणून डॉग स्टरलायझेशनचा उपक्रम महानगर परिषदेने हाती घेतलेला आहे आणि आजपासून त्या कामाला सुरुवात होईल आणि त्याचा निश्चितच शहरवासियांना त्याचा लाभ होईल अशी आशा करतो आणि या सर्व कार्यासाठी न स नगर परिषदेला सगळ्या नागरिकांचं सहकार्य राहील अशी अपेक्षा ठेवतो आणि आवाहन करतो.
निर्बीजीकरणासोबत अँटी रेबीज व्हॅक्सिनेशनही केले जाणार असून शस्त्रक्रियेनंतर श्वानांची प्रकृती स्थिर स्थावर झाल्यानंतर ज्या विभागातून त्यांना ताब्यात घेतले आहे तेथेच पुनश्च सोडण्यात येणार असल्याची माहिती पेट्स फोर्स संस्थेचे विनोद साळवे यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय परिसर आणि समाज मंदिर रोडवरील श्वानांना ताब्यात घेण्यात आले आहे. आजपासून दररोज ही मोहीम राबवण्यात येणार असून या मोहिमेचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.